मानकापूर महाशिवरात्री यात्रा मोठ्या उत्साहात धूमधडाक्यात संपन्न. रात्रीचे मनोरंजन कार्यक्रमाला परिसरातून तुफान गर्दी. प्रतिवर्षाप्रमाणे मानकापूर महाशिवरात्री यावर्षी सुद्धा मोठ्या धूमधडाक्यात उत्साहाने साजरी करण्यात आली. 27 फेब्रुवारी रोजी सकाळी ग्रामदैवत मलकार सिद्धाचे पालखी पूजन विविध मान्यवरांच्या शुभहस्ते करण्यात आले. त्यानंतर पालखी मार्गस्थ होऊन मिरवणुकीने माळावरील मंदिरात स्थानापन्न झाली. संध्याकाळी 7च्या दरम्यान माळावरच्या मंदिरातून गावात पालखीचे आगमन झाले आणि जुन्या चावडी हॉलमध्ये पालखीचा मुक्काम होता. त्याच दिवशी रात्री मनोरंजनाचा ऑर्केस्ट्रा कार्यक्रम तुफान गर्दीने पार पडला. दुसऱ्या दिवशी 28 तारखेला भव्य बैलगाडी शर्यती मोठ्या उत्साहात आणि आनंदाने पार पडल्या. सायंकाळी 4 वाजता कुस्ती शौकीनांनी कुस्तीचा आनंद लुटला. तसेच रात्री ऑर्केस्ट्रा धडाका यांचा मनोरंजनाचा कार्यक्रम झाला. यावेळी ग्रामपंचायत आणि यात्रा कमिटीने चांगले आणि सुसज्ज नियोजन केलं होतं. पालखी पूजनासाठी चिकोडी DYSP Goundar साहेब तसेच सदलगा PSI Shri Shivakumar Biradar यांनी उपस्थिती दर्शवून पालखी सोहळ्यात सहभाग नोंदवला. तसेच अरिहंत उद्योग समूह इचलकरंजी श्री दीपक पाटील यांनी पालखी सोहळ्याला उपस्थिती दर्शवून ग्रामदैवत मलकार सिद्धाचा आशीर्वाद घेतला. तसेच मानकापूर ग्रामपंचायतीचे PDO Shri फपेसर यांनी सुद्धा ग्रामपंचायतीच्या स्टाफसह आपला सहभाग नोंदवून मानकापूरच्या उत्साही आनंदात सहभागी होते. या सर्व कार्यक्रमासाठी मानकापूर ग्रामपंचायतीचे अध्यक्ष श्री सुनील महाकाळे तसेच यात्रा कमिटीने पालखी पूजनसाठी आलेल्या विविध मान्यवरांचा सत्कार करून मानकापूरमध्ये यात्रेसाठी येणाऱ्या जनतेला शुभेच्छा दिल्या. सर्व कार्यक्रम शांततेत पार पडले असून मानकापूरचे मानकरी श्री रणजितदादा कुलकर्णी यांनी आपल्या सौभाग्यवतींसह कार्यक्रमासाठी उपस्थित राहून ग्रामदेवताचे आशीर्वाद घेतले. मानकापूर महाशिवरात्रीसाठी मनोरंजनासाठी खेळण्याचे स्टॉल, विविध प्रकारचे खेळ, गोल गोल मोठे पाळणे, लहान मुलांच्यासाठी करमणुकीच्या कार्यक्रमांनी बाळगोपाळांचा उत्साह वाढला होता. महाशिवरात्री यात्रेच्या शुभेच्छा देण्यासाठी मोठमोठे बॅनर लावण्यात आले होते. एकंदरीतच मानकापूरची महाशिवरात्र मोठ्या उत्साहात संपन्न झाली असून मानकापूर ग्रामपंचायतीचे अध्यक्ष श्री सुनील महाकाळे तसेच धडाडीचे ग्रामपंचायत सदस्य श्री राजू कुंभार, जयपाल चौगले, प्रमोद शेवाळे, माजी ग्रामपंचायत सदस्य विजय मदाळे, माजी ग्रामपंचायत अध्यक्ष श्री विठ्ठल कट्टीकर, उत्तम बन्ने, ग्रामपंचायत सदस्य श्री संदीप बनने, ॲडव्होकेट माजी अध्यक्ष वैशाली कुंभार, ग्रामपंचायत कॉम्प्युटर क्लार्क सविता परीट तसेच श्रीदेवी बने, बाबासाहेब आर्गे, रतन मधाळे, दादासो माने, सतीश माने, विलास माने, उत्तम सूर्यवंशी तसेच गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Hirkani न्यूजसाठी कर्नाटक संपादक बबन जामदार.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.